ना? दोन गोष्टी विसरतो, एक म्हणजे पाहणारा आणि पाहणं. पाहणं म्हणजे काय? मी पाहतो आहे हे विसरतो आपण. तुम्ही म्हणा याचा संबंध काय? याचा संबंध खूप मोठा आहे अध्यात्मामध्ये, तो मला नको आहे आता. आता मी प्रॅक्टिकल अध्यात्म सांगतो. प्रॅक्टिकल अध्यात्म सगळ्यात महत्त्वाचं. तर प्रॅक्टिकल अध्यात्म काय आहे? मी जेव्हा पाहतो तेव्हा मी कसं पाहतो ह्याला महत्त्व आहे. सगळेच पाहतात, पण ते कसं पाहतात हे महत्त्वाचं आहे. म्हणून आपण एखाद्याकडे पाहिल्यानंतर आपण प्रेमाने पाहतो की द्वेषाने पाहतो, की त्वेषाने पाहतो, की मत्सराने पाहतो, की तिरस्काराने पाहतो, ह्याला महत्त्व आहे. कळलं ना? मग आपण कसं पाहायला पाहिजे? बाकीच्या गोष्टी मी सांगितल्या, मन साफ करायला सांगितलं, सगळं केल्यानंतर पुढे काय होणार आहे? जेव्हा आपण मन साफ करतो, सगळं मळ काढून टाकतो आतला. मी काल सांगितलं सगळं की भूतकाळ सोडून द्या. भूतकाळामध्ये कोणी तुम्हाला त्रास दिला असेल हे त्या सोडून द्या, पुढे जा. ते मनात घेऊन बसू नका. ते घेऊन बसलं तर तुमचं मन अमंगल होऊन जाईल, समजलं ना? त्याच्यापेक्षा पुढे जा, मागच्यापासून धडा घ्या आणि पुढे जा, बरोबर की नाही? मग आता पुढे कसं जायचं हे सद्गुरू शिकवलेलं आहे. सद्गुरू म्हणतात, तुम्ही जे काही करता, पाहणं असेल, ऐकणं असेल, बोलणं असेल, विचार करणं असेल, जे काही कराल ते आनंदाने करा, आनंदासाठी करा आणि आनंद देण्यासाठी करा. काय बोललो? पहिली गोष्ट म्हणजे आनंदाने करा सगळ्या गोष्टी, आनंदासाठी करा. हे खूप महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. म्हणून सद्गुरू काय म्हणतात की ही साधना जर तुम्ही केली, ही साधना आहे, कारण साध्य होईपर्यंत प्रॅक्टिस म्हणजे साधना. साध्य होईपर्यंत जी आपण प्रॅक्टिस करतो त्याला साधना म्हणतात. म्हणून साधना काय, सद्गुरूंनी एका वाक्यात सांगितलं, आनंद वाटता वाटता आनंद लुटायला शिका. साधं एक सेंटेन्स आहे, पण या सेंटेन्समध्ये दिव्य साधना भरलेली आहे. या सेंटेन्समध्ये तुमचा संसार सुखी होण्याची ताकद भरलेली आहे. सगळे काही चमत्कार तुमच्या आयुष्यात घडवून आणण्याची ताकद त्याच्यामध्ये. मग आपण आनंद सतत देतो की नाही? आपल्या विचाराने, आपल्या चिंतनाने, आपल्या पाहण्याने, आपल्या ऐकण्याने आपण जर आनंद देतोय की नाही लोकांना, इथे दक्ष राहायचं आहे आणि सतत लक्ष ठेवायचं आहे. समज.